राज्याच्या दक्षिण भागात मे महिन्यातच दाखल झालेल्या मान्सूननं दमदार हजेरी लावली आहे. आज म्हणजे एकोणतीस मे रोजी दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. तर घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता असल्यानं मराठवाडा आणि विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट सुद्धा वर्तवण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा म्हणजेच मान्सूनचा प्रवास आणि त्याचा वेग कायम असल्यानं मान्सूनने बुधवारी म्हणजेच अठ्ठावीस मे रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या आणखी काही भागांसह विदर्भात प्रगती केली आहे. मुंबई, अहिल्यानगरसह बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांच्या काही भागापर्यंत मान्सूननं आपली मजल मारली आहे. आज म्हणजे एकोणतीस मे रोजी कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याचा दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट हवामानशास्त्र विभागानं दिलाय. रायगडसह पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यानं तसंच मराठवाडा आणि विदर्भात वादळी पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागानं जारी केला आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.